शिवाजी शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिनी असेने, दरबारी फुसली बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याज अफजल खान, जित जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याज घोड दळ पायदळ, फौज पाटालाई बक्कळ, अंगी दहा हत्तीच बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटत त्याला चिडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसं थोपणार, काय काय लढवा होणार? चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमान कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, नाही त्यास जाणीव शक्तीची, नाही त्यास जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हो जी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, हो जी जी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला. त्याला खान दाभिमान मानला, कट्टारीचा वार त्याने केला, कट्टारीचा वार त्याने केला. खर खरा आवाज झाला, खर खरा आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार हुका गेला, खान येडबडला, इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, टराटरा फाडलं पोटाला, तडा गेला खानचा कोथळा, भाई रे आला जी जी जी, भाई रे आला जी जी जी, भाई रे आला जी जी जी. प्रतापगडचे युद्ध जाहले, आ आ प्रतापगडचे युद्ध जाहले, हे प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, पाप सांडले, रक्त सांडले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट, मराठशाहीचा मांडला थाट जी जी, मराठशाहीचा मांडला थाट जी जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की
जय
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
धन्यवाद.
प्रांजल यादव अतिशय सुंदर असा powada या ठिकाणी खारघर रहिवासी आणि कळंबोली स्वराज ग्रुप यांना ऐकवलं आहे आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त. धन्यवाद प्रांजल. सर्वांनी एकदा जो मोठ्याने गर्जना करायची आहे, छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर, जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी.
धन्यवाद.